बाप पळवला, मर्दाची अवलाद, ढेकून, औरंगजेबाची अवलाद, मर्द, अहमदशहा अब्दाली असे नवीन शब्दसंग्रह एक राजकीय वर्तुळामध्ये किंवा राजकारणामध्ये हे आले. आणि अरे एका वाक्यात तुम्हाला सांगतो, एका वाघाचा कसा मांजर झाला. व्यंगचित्र काढता काढता, कार्टून काढता काढता, व्यंग घेता घेता स्वतः कधी व्यंगचित्र आणि व्यंग होऊन गेले हे त्यांना सुद्धा कळलं नाही. तुम्हाला कळले असेल मी कुणाविषयी बोलतोय. मी बोलतोय माजी शिवसेनेचे किंवा आता उरलेल्या शिवसेनेचे अध्यक्ष जनाब उद्धवसाहेब ठाकरेविषयी. आता बघा, जी शिवसेना उरलेली, मी असा शब्द प्रयोग केला आहे, तुम्ही व्हिडिओ बघत चला, तुम्हाला शेवटपर्यंत कळून जाईल की हे मी वाक्य का वापरले ते. भाजपमध्ये असताना मातोश्रीवरती मोदी आणि शहा यायचे किंवा भाजपचे पक्षश्रेष्ठी हे मातोश्रीवरती यायची आणि आदरानं झुकायची, आदरानं नमस्कार जय महाराष्ट्र म्हणायचे, शिवरायांचे गोडवे गायचे, हिंदुत्वाची गुण गायची किंवा हिंदुत्वाची जे कशा प्रकारे आपल्याला वाढवता येईल किंवा टिकवता येईल यावरती सल्ला घ्यायला हे लोक मातोश्रीवरती यायचे. पण आता हीच मातोश्री दिल्लीला जात आहे. कशासाठी का? म्हणजे पूर्ण वारे हे फिरलेले आहेत. अरे पूर्वी काय ते शिवसेना, काय तो रुबाब, काय ते शिवसेने, काय ते हिंदुत्व, काय ते बाळासाहेब ठाकरे, काय ते भाषण, काय ते वाक्य, काय ते शब्द उच्चार आणि काय तो एक उत्साह शिवसैनिकामध्ये आणि शिवसेनेच्या प्रत्येक सदस्यामध्ये तो उत्साह आता उरलाय का? तो उत्साह आता आहे का? तुला माझा प्रश्न आहे. आता बघा, बाळासाहेब ठाकरेंना, माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंपुढे ही मंडळी झुकायची, पण त्यावेळेस उद्धव साहेबांना वाटायला लागलं की हे सगळं काही माझंच चालू आहे. किंवा भाजपमध्ये असताना उद्धव साहेबांना हाच भास व्हायचा. बाळासाहेब ठाकरेंच्या पश्चात बोलतो मी की जेवढा आपला मान होतोय, आपल्याला वाकून हातामध्ये हात मोदी साहेब देतात, अमित शहा गळा भेट करत आहेत, हे प्रेमानं दिखाव्यासाठी नाही. त्यांना वाटायचं हे सगळं काही माझंच आहे, सगळं काही मला भेटतंय, हे सगळं काही माझं आहे, मला, मी, सगळं मीच आहे, हा त्यांना समज झाला. पण ते मोदी शहा हे उद्धव साहेबांच्या समोर कधीच वाकले नाहीत. ते बाळासाहेब ठाकरेंच्या मुलांपुढे, शिवसेनेच्या अध्यक्षापुढे झुकायचे किंवा गळ्याला भेट घ्यायचे. ते उद्धव ठाकरेंकडे बघून नाही, बाळासाहेबांच्या इतिहासाकडे बघून ते करायचे. पण याचा समज ठाकरे साहेबांना असा झाला की सर्व मिळतंय, मान सन्मान तो माझा आहे, मी कमवलेला आहे, हा भ्रम त्यांना झाला आणि त्या भ्रमाचा भोपळा नक्कीच आता फुटत आहे. आता हे जनाब सोनिया गांधी पुढे जाऊन झुकत आहेत. सोनिया गांधी म्हणजेच मी त्या सोनिया गांधीविषयी बोलतो, ते पूर्वी सिनार अँटनिया मायनो होत्या. त्या पुढे जाऊन हे हिंदुत्व झुकतं हे बघून शिवसैनिकांना काय वाटत असावं याची कल्पना तुम्ही केली असेलच. किंवा एक शिवसैनिक म्हणून, एक हिंदुत्ववादी मतदार म्हणून, एक हिंदूवादी म्हणून, एक हिंदू म्हणून तुम्हाला काय वाटतं नेमकं, तुमचं या प्रकाराविषयी ओपिनियन काय आहे नक्कीच व्यक्त होत चला. आणि सर्वांना एक विनंती आहे, चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या पुढे आपण असेच व्हिडिओ आणत असतो. हे सगळं काय त्याला मान सन्मान, जो रुतबा, ते वजन जे काही होतं ते शिवसैनिकांच्या, बाळासाहेबांच्या हे पुण्याईवरती होतं, साथीमुळं होतं. कारण एक शब्द होता बाळासाहेब ठाकरे यांचा, माझ्या उद्धवला सांभाळा. त्या उद्धवला भाजपनंही सांभाळलं, शिवसैनिकांनी सांभाळलं, प्रत्येक हिंदूंना आणि प्रत्येक महाराष्ट्रातील नागरिकांना हे बाळासाहेबांचा फक्त एक शब्द म्हणून त्यांनी पाळला आणि ते आताही पाळत आहे. पण त्याचं झालं असं की ह्याच वाघाची, ह्या शिवसेनेच्या ढाण्या वाघाचा कधी बारामतीच्या करामती काकानं मांजर बनवला हे त्यांनाच कळलं नाही. हे एक शोकांकित आहे बघा, हे राजकारणामधली शोकांकित आहे की आपल्या वडिलांना म्हणा किंवा आपला जो पक्ष आहे, पक्षश्रेष्ठी जी आपली आहे, जो आपला मतदार आहे, तो मतदार कोणता आहे, त्याची कॅटेगरी काय आहे, आपण आतापर्यंत कुठल्या मुद्द्यावरती लढत आलो, तो मुद्दा आपला कुठला होता, याचा भानच जणू तो उद्धव साहेबांना हा पडला असावा किंवा त्यांना त्याचं भान नसावं, म्हणून त्यांना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र माननीय शिवसेना प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आता असं न म्हणता लोक काहीही म्हणतायत, कोणी उस्मान वाकरे म्हणताय, कोणी उस्मान ठाकरे म्हणताय. बघा किती विटंबना ह्या नावाची होते. एकेकाळी हे नाव घ्यायला गनिम गनिम म्हणतो आपण, गनिम ज्या लोकांना त्याची टरकायची, आता तेच असे नावाचा उच्चार करत आहे. आणि एक महत्वाची गोष्ट आहे ते म्हणजे काय की बारामतीच्या काकाला भाजपच्या विरोधामध्ये भाजपला पोकळ करण्यासाठी एक चेहरा हवा होता, एक मोहरा हवा होता. हा मोहरा म्हणजे एक प्यादा आहे, राजा नाही किंवा वजीर नाही, एक प्यादा म्हणून ते ठाकरे साहेबांचा वापर करून घेतायत आणि एक वाघाचा पद्धतशीररित्या त्यांनी मांजर बनवलाय.
आता बघा, शिवसेनेमध्ये असताना भाजपसोबत त्यांची युती होती, त्यावेळेस उद्धव साहेब आणि उद्धव साहेबांना मिळणारं वोटिंग किंवा जो काही गोष्टी होत्या ते शिवसैनिकामुळं, भाजप युतीमुळं आणि त्यांच्या स्वतःच्या शिवसैनिकामुळं होत्या. स्वतः मालक होते, एकही व्यक्ती, एकही शिवसैनिक आणि एकही हिंदुत्ववादी माणूस नेता कधीच मातोश्रीच्या अगेन कधीच गेला नाही, इतिहासाची नोंद यायची. पण ज्या वेळेस भाजपच्या विरोधामध्ये एक शस्त्र म्हणून वापर करायचा निर्णय काकांनी घेतला, त्याला ठाकरे सुद्धा बळी पडले आणि लोकसभेला त्यांनी मुस्लिम वोट एकत्र केलं आणि त्यानंतर खराच प्रवास चालू होतो तो ह्या राजकारणाचा, ह्या प्रवासाचा. वाघ टू मांजर, tiger to cat, not Kit Kat. आता या ठिकाणी बघून घ्या, ज्याप्रमाणे वाघ शिवसेनेला वाघाचं नेहमी बघा मुखवटा असतो लोगोमध्ये, स्लोगोमध्ये, वरी वाघाचा मुखवटा, खाली शिवसेना, असे हातो पंजे वाघाचे हे दाखवतात. हे पंजे म्हणजे शिवसैनिक आहेत आणि हे दात जे सुळे आहेत ते शिकारीला उरबडून काढतं किंवा त्याला नसती नाबूद करतं. ते दात सुळे म्हणजेच आपलं हिंदुत्ववादी लोक आहेत किंवा हिंदू आहेत. पण हे दोन्हीही ठाकरेपासून दूर गेले, हिंदू मतदार बी गेले आणि शिवसैनिक गेले. जर सिंहापाशी वाघापाशी नख आणि दात नसतील तर त्या वाघाचा उपयोग काहीच होत नाही. त्या वाघाला सुद्धा एखादं कुत्रं लाथ मारून जातं, अशी त्या वाघाची अवस्था होते. ती अवस्था आता कुणाची आहे तुम्हाला मी वेगळं सांगायची काही गरज नाही, तुम्हाला कळत असेल. मग असा वाघ शिवसेनेचा होता, तो वाघ करामती करून काकांनी सोबत घेतला आणि त्या वाघाचं पोतं त्याने मांजर करून टाकलं. नखाशिवाय आणि दाताशिवाय तो वाघ वाघ असू शकत नाही. त्यानं फक्त वाघाचं पांघरून घेतलेलं असतं, पण त्याच्यामध्ये मांजराचे गुन्हे लागतात, कारण त्याच्या पुढे फाईटसाठी किंवा कुठल्या गोष्टीसाठी पैसे नखही नसतात, दातही नसतात. अशी अवस्था साहेबांची झाली आहे. आणि त्यांचा मतदार हा शिवसैनिकी नाही आणि हिंदुत्व नाही, त्यांचा मतदार हा एक जाळीदार टोप्या येऊन राहिलेले आहेत. आणि खास करून एक पुढची गोष्ट समजून घ्या, त्यांचाही तो मतदार नाही, एक शोकांकित आहे. ज्याच्यासाठी शिवसेनाची अवस्था अशी दयनीय अवस्था केली, त्याच्यासाठी हिंदुत्व सोडलं, त्याच्यासाठी शिवसैनिक सोडले, तो समाज एका लहानशा गोष्टीवरनं मातोश्रीवरी मोर्चा आणतो. तो मोर्चे कुठले? वक्फ बोर्डासाठी बिलाला समर्थन का दिलं नाही याचा जाब विचारण्यासाठी मातोश्रीवरती मोर्चा येतो आणि त्यामध्ये ते वारंवार एक शब्द बोलतात, उच्चारतात, उद्धव साहेब गद्दार हे, गद्दार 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 गद्दार. एकेकाळी आपण शिंदे साहेबांना गद्दार गद्दार म्हणायचो, आज लोक आपल्याच मातोश्रीवरती येऊन गद्दार गद्दार हे ठमकावून ठोकावून सांगतात. आणि ह्या वेळेसच पूर्ण महाराष्ट्रात जनतेला कळून जातं, अरे वाघ केव्हा संपलाय, फक्त हा मांजर उरलेला आहे. मी म्हणत नाही, जनता म्हणते महाराष्ट्र. आणि हेच अवस्था काकानं करून सोडलेली आहे. फक्त भाजपच्या विरोधामध्ये वापर केला, वापर करून घेतला, आता भविष्यामध्ये काय होईल सांगता येत नाही. याचं अजून एक उदाहरण तुम्हाला सांगता येईल. ते उदाहरण म्हणजे काय की बघा, सध्या उद्धव साहेब मुख्यमंत्रीचा चेहरा करा, घोषित करा, मुख्यमंत्रीचा तुम्ही चेहरा घोषित करा म्हणजे आम्हाला लढायला सोपं पडेल, तर हे बोलतात. पण त्यांची ही गोष्ट नाही काँग्रेस ऐकत आहे, नाही राष्ट्रवादी ऐकत आहे. त्यांना सध्या इग्नोर करायचं कामही महाविकास आघाडीमध्ये होत आहेत. कारण ज्या कारणासाठी ज्या व्यक्तीला आणलं होतं त्याचं ध्येय पूर्ती ही करामतीकर काकांनी केलेली आहे. आता त्यांना उद्धव साहेबांची गरज भासलीच नाही. कारण काय, जो वोटर जो आहे तो वोटर हा पूर्णपणे काँग्रेसचा आणि राष्ट्रवादीचा आहे. जो मुळात सेनेचा वोटर होता तो राहिलाच नाही. मग आता नेमकं उरलंय काय? हातचं गेलं, सगळं गेलं, हातात फक्त धोपटणी उरली असं आपल्याला म्हणता येईल. तुमचं एकूणच ह्या पूर्ण विषयावरती मत काय आहे आणि ज्याप्रमाणे वाघाचा जसा मांजर होतो तशीच आता अवस्था झालेली आहे का? तुमचं कमेंट्स नक्कीच करा आणि सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करत चला. नमस्कार सर्वांना, जय हिंद आणि मानाचा जय महाराष्ट्र.